हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अन्वी इथे, अन्वी हाय कर, हाय कर. तिला लागलाय खोकला आणि मला पण लागलाय खोकला. तर काय माहिती, कारण इथलं वातावरणच तसं आहे त्याच्यामुळं, आणि रात्री थंडी पण वाजते खूप. सो आणि हे तर अंगावर माझं पूर्ण रात्री हिला अंगावर टाकण्यातच जाते, पण ही काय अंगावर घेत नाही. हां लागलं लाग कधीच्या काळात लागलेलं आत्ता दाखवते अन्वी. हां
माती माऊ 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 माती माऊ माती
हां माऊ कधी मारली ग तुला खोटारडी. तर काल तुम्ही बघेन म्हणजे काल होता उपास,
गोदा.
तर उपासाला खूप काय काय केलं होतं ते मी टाकतेच आता तुम्हाला, काय काय केलं तर काय काय नाही. आणि उपास असल्यावर आणि काल हे पण काय म्हणतात त्याला, मंदिरात आमच्या इथं गणपतीचं मंदिर आहे तिथं पण जेवण होतं. मग तिथलं मी घेऊन आले थोडंफार थोडंफार काय सगळंच घेऊन आले, काय नव्हतं, प्रसाद होता फक्त, शिरा वगैरे होता आणि डाळ भात आणि भाजी होती. मग ते घेऊन आले. पी ना मग, पी ना बाळा, कशाला माझ्या माझ्याजवळ येते दाखवायला. मला लई चिडचिड यायला लागली कधी कधी. असं होतं ना, खूप खूप चिडचिड होते, काम पण नाही झालेलं, म्हणजे बरं नाही वाटत आहे, त्याच्यामुळे इतकं चिडचिड व्हायला लागली आहे ना. कधी कधी असं वाटतं सगळंच म्हणजे गप बसावं, असं कुणी नको, एकदम शांत बसावं असं वाटतं. आणि ही पोरगी इतकी सतवती नाही की ज्यावेळेस दिवशी बरं नसलं ना त्या दिवशी इतकी सतवती ना आणि लय म्हणजे लय सतवती. आता हे असलं न नखरे करती ना, काय सांगायचं तुम्हाला. तर आजचा होता असा ब्लॉग, आणि मला नक्की सांगा स्वयंपाक कसा झाला आहे तो. म्हणजे टेस्ट तर नाही करू शकत, छानच झाला होता, मस्त झाला होता रात्रीचा स्वयंपाक, खूप म्हणजे पोट भरलं मस्त मनसोक्त. कारण दिवसभर उपाशी होते मी, तुम्हाला तर माहिती खिचडी वगैरे खात नाही, फक्त <coughs> दिवसभर त्या बटाट्यावरच होते. मग उपास असल्यावर खाऊ पण वाटत नाही, मग त्याच्यामुळं पण छान झालं. तर चला बघूयात कसं स्वयंपाक केला आणि काय काय केलं ते, आणि कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. असं झोपतात का?
अंगोल अंगोल ने पांगु पांगु
आ अंगावर तसं थोडी झोपतात, पांघरून घेती घे. कसं झोपतंय बघ येड. अगवी अगवी अगवी.
पा पा
हं उठान घे, तिथं खाली आहे ना.
दे
मी का देऊ, तू घे,
दे याव
दे घे.
आई दे याव दे याव.
हं देवा खोकला जातच नाही तुझा. बाप ती. तर आता इथं माझी भाजी चाललेली आहे. मस्त भाजी अशी झालेली आहे. इथं भात लावलेला आहे, इथं चपात्या झालेल्या आहेत. अजून काय राहिले, डाळ डाळ पण झालेली आहे ऑलमोस्ट. किती छान कलर आलाय डाळीला. तर अशा प्रकारे डाळ झालेली आहे. याचा आणि इथं झालेली आहे माझी पूजा अशा प्रकारे. आता निवद दाखवायचा, अजून निवद दाखवते. चल भाजी झाली. थोडं पापड बिपड तळते काहीतरी. तुला भूक लागली, उशीर झाला, अकरा साडे दहा वाजलेत, दहा वाजलेत दहा. तर चला अशा प्रकारे माझा स्वयंपाक झालेला होता आणि पापड वगैरे तळत होते. तर गाईज हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर उपवास असला की हे सगळं करावं लागतं, रोजच असतं, पण सकाळी स्वयंपाक काय म्हणतात चपात्या वगैरे केलं की संध्याकाळी एवढं लोड नसतो मला. तर.